नारी शक्ती अभियानाअंतर्गत अमळनेर भाजपा महिला मोर्चातर्फे शहरात रक्षाबंधनाचा सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. खासदार स्मिता उदय वाघ यांच्या कार्यालयात खासदार वाघ यांनी स्वतः कार्यकर्त्यांना व नागरिकांना राखी बांधून बंधुत्व, ऐक्य व सद्भावनेचा संदेश दिला. तसेच भाजपा युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष भैरवी वाघ यांनीही राखी बांधत सणाचा आनंद द्विगुणित केला. यावेळी महिला मोर्चाच्या पदाधिकारी उपस्थित होत्या. विद्यमान वर्ष श्री मंगळ ग्रहाच्या प्रभावाचे वर्ष आहे. तसेच येत्या मंगळवारी मंगळ जन्मोत्सवाचा महामंगल योग येत असून हा योग दर 27 वर्षांनी येतो. अमळनेर शहरातील श्री मंगळग्रह मंदिराच्या पुनर्जीर्णोद्धारास प्रारंभ झाल्यानंतर प्रथमच हा योग येत आहे. त्यानिमित्ताने 29 व 31 ऑगस्ट आणि 2 सप्टेंबर या 3 दिवसांचे भरगच्च व भव्य धार्मिक कार्यक्रम आणि अन्य उपक्रम मंगळग्रह सेवा संस्थेने हाती घेतले आहेत. हे सर्व कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी माजी मंत्री तथा आमदार अनिल पाटील यांच्या अध्यक्षतेखाली 10 रोजी दुपारी 4 वाजता श्री मंगळग्रह मंदिर येथे बैठक होणार आहे. ज्या भाविकांना सदर कार्यक्रमात व उपक्रमांमध्ये स्वयंसेवक तथा सेवेकरी म्हणून सेवा द्यायची असेल त्यांनी या बैठकीस उपस्थित राहावे असे मंगळग्रह सेवा संस्थेतर्फे आवाहन करण्यात आले आहे. आजारी सासूला दवाखान्यात घेऊन गेलेल्या महिलेच्या घरातून अज्ञात चोरट्यांनी 80,000 रुपयांचे दागिने व रोख रक्कम असा ऐवज चोरीस गेल्याची घटना 8 रोजी 11:30 ते 1:30 वाजण्याच्या दरम्यान गलवाडे रस्त्यावर घडली आहे. पूनम अनिल गव्हाणे, वय वर्षे 27, राहणार श्री समर्थनगर श्रद्धानगर जवळ गलवाडे रस्ता. ही महिला आपल्या आजारी सासूला धुळे रोडवरील गणपती हॉस्पिटलमध्ये घेऊन गेली तेव्हा घराला कुलूप न लावता कडी लावून गेली. दवाखान्याचे काम आटोपल्यावर 1:15 वाजता घरी परतल्यावर तिने मुलाला पैसे देण्यासाठी कपाट उघडले असता कपाटातील लॉकरमधील 25,000 रुपये किमतीचा 10 ग्रॅम वजनाचा सोन्याचा नेकलेस, 12,500 रुपयांचे 5 ग्रॅम वजनाचे सोन्याचे मंगळसूत्र, 2,500 रुपये किमतीची 1 ग्रॅम वजनाची नथ, 40,000 रुपये रोख असा एकूण 80,000 रुपयांचा ऐवज चोरीस गेलेला दिसून आला. चोरट्याने कपाट उघडून तेथील लॉकरची चावी काढून चोरी केल्याचे निदर्शनास आले. अमळनेर पोलीस स्टेशनला चोरीचा गुन्हा दाखल झाला असून तपास हेड कॉन्स्टेबल विनोद भोई करीत आहेत.
मुंबई येथे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्या दालनात सरपंच परिषदेने 20 मागण्यांचे निवेदन मंत्री गोरे यांना दिले. यावेळी सरपंच परिषदचे प्रदेशाध्यक्ष दत्ताभाऊ काकडे यांच्यासह उत्तर महाराष्ट्र विभागीय अध्यक्ष सुषमाताई देसले पाटील, महेंद्र बोरसे अमळनेर, स्वरा पाटील रावेर, प्रियंका जाधव आजरा, वैशाली रोमन, निकिता रानवडे यांसह पदाधिकारी उपस्थित होते. सरपंच भवन निर्मिती, सरपंच उपसरपंच यांचे मानधन निधी तसेच घरकुलासाठी गावठाण, ग्रामपंचायत हद्द वाढवणे, ग्रामसेवक, तलाठी, लाईनमन, कृषी सहाय्यक यांना एकच ग्रामपंचायतीचे कामकाज व प्रभार द्यावा, पंचायत समिती स्तरावर सरपंच यांची मासिक बैठक BDO यांनी आयोजित करावी या मागण्यांचे निवेदन देण्यात आले. अमळनेर तालुक्यातील मांडळ येथील सुपुत्र डॉक्टर आनंद सुनील चोरडिया यांचा MD नंतर पात्रता परीक्षेद्वारे DRNB critical care मेडिसिनला प्रवेश झाल्याने समस्त ग्रामस्थांच्या वतीने त्यांचा सत्कार करण्यात आला. MD नंतर अत्यंत कठीण अशी ही परीक्षा असून मोजकेच गुणी विद्यार्थी यासाठी पात्र ठरत असतात. डॉक्टर आनंद यांचे MBBS Bharati Vidyapeeth Pune येथे व MD anaesthesia with critical केअरचे शिक्षण रत्नागिरी येथून झाले आहे. आता DMRD ते अशोका मेडिकवर हॉस्पिटल नाशिक येथून करीत आहेत. डॉक्टर आनंद यांचे आजोबा डॉक्टर BS Chordia हे देखील डॉक्टर, तर वडील डॉक्टर सुनील चोरडिया हे देखील वैद्यकीय सेवेत आहेत. बहीण डॉक्टर दीक्षा या देखील MBBS झाल्या असून PG साठी परीक्षा त्यांनी दिली आहे. तर पत्नी डॉक्टर गौरी चोरडिया या MBBS नंतर MD anaesthesia करीत आहेत. एकूण 3 पिढ्यांपासून संपूर्ण कुटुंबच वैद्यकीय सेवेत असल्याने ग्रामस्थांनी विशेष अभिनंदन केले. यावेळी मांडळगावचे सुपुत्र तथा पुणे येथील युवा उद्योजक भाऊसाहेब प्रल्हाद शिरसाट यांनी डॉक्टर आनंद यांचा सत्कार केला. यावेळी माजी सभापती डॉक्टर दीपक पाटील यांसह ग्रामस्थ उपस्थित होते. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या सोशल मीडिया विभागाच्या वतीने अमळनेर शहर व तालुक्यातील नवीन पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या नुकत्याच जाहीर करण्यात आल्या आहेत. शहर उपाध्यक्षपदी राजेश नेरकर, सुमित ब्रह्मे, तर शहर सचिवपदी वेदांत पाटील, उदय बैसाने, तर शहर सरचिटणीसपदी आयुष पाटील, हर्षल निकम, तर तालुका उपाध्यक्षपदी गौरव चौधरी, तालुका संघटकपदी राज पाटील यांची नियुक्ती करण्यात आली. या नवीन पदाधिकाऱ्यांना आमदार अनिल भाईदास पाटील यांच्या हस्ते नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. विविध क्षेत्रातील मान्यवरांनी 9 ऑगस्ट क्रांती दिनानिमित्त पारधी समाजाचे दैवत समशेर सिंग यांच्या पुतळ्यास हार अर्पण करून अभिवादन केले. मिरवणुकीत विविध समाज घटकांनी उत्साहाने सहभाग घेतला. ढोल ताशांच्या गजरात पारंपरिक वेशभूषेत समाज बांधवांनी शहरात मिरवणूक काढली.